खाया पाहिजे? नको? इकडे बघ, हे बघ, घालू? भूक लागली? भूक लागली काय? ए सोनी, इकडे बघ, भूक लागली तुला? भूक लागली? घालू? घालू? नको? भूक नाही? हे बघ, घातलं बघ. पाहिजे तुला? चारा पाहिजे? पाहिजे? पाहिजे काय? घालू? हे पाहिजे तुला? पाहिजे? पाहिजे काय? तू कोण खाणार? हे तुला पाहिजे? पाहिजे? नको? देऊ? पाहिजे, पाहिजे. हे घे. तुला पाहिजे अजून? पाहिजे? सोनी, अजून पाहिजे काय? लागली भूक? इकडं बघ, तिकडं नाही बघायचं, इकडं बघ. घालू? अजून पाहिजे? नको, नको, नकोच, भूकच नाही. जरासं घालू? हे बघ, इकडं बघ, इकडे बघ, हे बघ आणलंय. पाहिजे? अजून पाहिजे? रुसलीस? रुसलीस माझ्यावर? राग आलाय? नाही ना? राग नाही ना याला? नाही म्हण. नाही, नाही, नाही. हा, पाहिजे अजून? तुला पाहिजे? तिला नकोय. तुला पाहिजे? सोनीला नकोय बघ, ती नको म्हणती बघ. तुला देऊ? तुला नकोय की, मला माहित आहे की नको. राहू दे, राहू दे, नाहीच घालणार मी तुला. नको ना? आता राग आलाय. तुला आणू? हे बघ. तुला नको ना? नको ना? हिला, हिला पाहिजे बघ. हे बघ, मी हिला घालणार. तुला पाहिजे? पाहिजे? होय, आमच्या राधाला पाहिजे.